गुरुवारी दिवसभर कोल्हापुरात चांगलं ऊन पडलं होतं. एकीकडे मराठवाड्यात पावसानं कहर केला, सोलापूरसह नऊ जिल्ह्यांना महापुराचा फटका बसलाय. तर अशा परिस्थितीत आज पुन्हा एकदा कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात पावसानं हजेरी लावली. दिवसभर ढगाळ हवामानासह पावसाची रिपरिप सुरू होती. पावसाला जोर नसला तरी काळवंडलेला दिवस आणि पावसाची चिकचिक यामुळं कंटाळवाणं वातावरण झालं होतं. दरम्यान पुढील तीन दिवस संपूर्ण महाराष्ट्रात मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पाच ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात परतीच्या पावसाची रिपरिप चालू असेल असा अंदाज आहे.
आज दिवसभर कोल्हापुरात ढगाळ हवामानात पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. सकाळपासूनच सूर्यदर्शन झालं नाही. कुंद हवा आणि पावसाची रिपरिप, त्यातून रस्त्यावर चिखल, डबके अशा वातावरणामुळे कोल्हापूरकरांना आजचा दिवस काहीसा कंटाळवाणा वाटला. शिवाय नवरात्रमुळे कोल्हापुरात आलेल्या पर्यटक भाविकांना पावसाचा त्रासच सहन करावा लागला. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात फार मुसळधार पाऊस झालेला नाही, पण पुढील तीन दिवसासाठी कोल्हापूरच्या घाटमाथ्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. मागील चार दिवसात विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात ढगफुटी सदृश पाऊस झाला. बार्शी, सोलापूर जिल्ह्यांना महापुराचा मोठा तडाखा बसला. अशावेळी पुढील तीन दिवस संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडेल असा हवामान खात्यानं इशारा दिल्यानं पूरग्रस्तांच्या संकटात भर पडली आहे. Kolhapur जिल्ह्यातील सर्वच धरणं पूर्ण भरली आहेत, तर पंचगंगा नदी सामान्य पातळीवरून वाहतीये. परतीचा पाऊस सध्या महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर रेंगाळत आहे. पाच ऑक्टोबरपर्यंत परतीचा पाऊस महाराष्ट्रात हजेरी लावेल असा अंदाज आहे.